सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
आई ही खरी घराला घरपण देणारी देवता असते. हरिभक्त पारायण मीराताई दीक्षित. प्रत्येक कुटुंबात स्त्रीचं एक वेगळं स्थान असून अतिशय कष्टातून आपल्या मुलांना सुसंस्कृत घडवण्यासाठी सतत पुढाकार घेणारी आई ही घराला घरपण देणारी खरी देवता असल्याचं मत झी टॉकीज फेम सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार हरिभक्त पारायण प्राध्यापक मीराताई दीक्षित यांनी व्यक्त केलं. वरुड तालुका खटाव येथील आर्मी सेवा आणि केंद्रीय गुप्तचर विभाग सेवेतून निवृत्त झालेले श्री मारुती तुकाराम माने यांच्या पत्नी कैलासवासी हौसाबाई मारुती माने यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कीर्तन सेवेत बोलत होत्या. कैलासवासी हौसाबाई यांना एकूण चार अपत्य असून एक देशसेवेत कार्यरत आहेत, दुसरा देशसेवा बजावून रिटायर झाला आहे, तर दोघे जण व्यवसायानिमित्त मुंबईला असतात. दरम्यान कीर्तन कार्यक्रमात मृदुंगाचार्य ऋषी महाराज घोरपडे, गायनाचार्य संगीत विशारद ऋषी महाराज सुतार, अभिषेक महाराज, धर्मराज महाराज शिपटे, विठ्ठल महाराज सुतार, विलास महाराज गोसावी आदींसह अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य सचिव संस्थापक पहलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य जागतिक विजेता पैलवान विलास देशमुख, माजी सभापती संदीप मांडवे, युवा उद्योजक शरद भोसले, पुणे कॅप्टन विजय सिंह जगदाळे कोरेगाव, निवृत्त फौजी शशिकांत लोळे पुणे, निवृत्त फौजी सतीश कदम कुरोली, फौजी विकास भोसले, निवृत्त फौजी प्रवीण फडतरे सातारा, निवृत्त फौजी प्रवीण पवार हरिमतपूर, प्राध्यापक रमेश माने, गजानन देशमुख, निवृत्त फौजी मोहन बनसोडे कुरोली, वकील दिलीप चव्हाण सातारा, डॉक्टर दादा चव्हाण शिवराज हॉस्पिटल सातारा, भगवान माळी, सीमा चव्हाण मुख्याध्यापिका रायगड, सतीश देशमुख, संतोष देशमुख, मोहन बनसोडे, गणेश पवार, पंचक्रोशीतील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चा भावार्थ सर्वांच्या चरणावर समर्पित. झालेली सेवा आलेले सर्व पाहुणे मंडळी, सर्व गायनाचार्य, मृदंगाचार्य, हार्मोनियम वादक, विनेकरी दादा, साऊंड सिस्टीमवाले काका, संपूर्ण माने परिवाराच्या चरणी समर्पित. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्वच क्षेत्रातले आलेले सर्वच पाहुणे मंडळी. समाज पाहिला की लक्षात येतं गेलेला माणूस कसा होता. माणूस गेल्यानंतर माणसानं नाव काढावं, मरावे परी कीर्ती रूपे उरावे, ह्याच्यावरून कळतं ती माणसाची आयुष्य जगण्याची कला कशी होती. ह्या परिवारानं कमवलेलं ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. ते पैसे किती कमवतात मला माहित नाही, त्यांच्याकडे श्रीमंती किती आहे, सोनं किती आहे, गाड्या किती आहेत, बंगला कसा आहे मला माहित नाही. मला इतकंच माहित आहे की त्या माऊलीनं कमावलंय काय हे समोर दिसतोय.
कुणीही कोणाकडे जायला आत्ताच्या लोकांना वेळ नाही. घड्याळाच्या काट्याप्रमाणे पळणारी माणसं आहेत. प्रत्येकाचा वेळ प्रत्येकानं ठरवलाय, वेळेनुसार धावत येतात. ती आपली कुठे असतात? ती आपली कधीच नसतात. पण जे अख्खं आयुष्य दुसऱ्यांसाठी झिजवते तिला स्वतःच्या वेळेचं भान नसतं. शास्त्र तिला माई म्हणतं, तिला आई म्हणतं. आई कळणंच अवघड आहे गड्या. आई अनुभवावी लागते, कळावी नाही लागत. मांगल्याचं पांघरून, प्रेमाचा पाऊस आणि अंतकरणाला मिळणारी शांतता ही फक्त आईकडे मिळते, कुठे मिळत नाही. जी हरवल्यावर कळून काय करावं? शेणानं सारवलेल्या घरामध्ये, तीन दगडाच्या मांडलेल्या चुलीमध्ये, ओल्या लाकडाला फुंकर मारून पेटवलेल्या त्या चुलीच्या वर ठेवलेला फुटका तवा आणि त्या फुटक्या तव्यावर थापलेली प्रेमाची भाकर आणि ती भाकर लेकरांना खाऊ घालते ना, ती माय असते. अंगावरचं वस्त्र किती फाटलेलं असेल तर त्या फाटलेल्या वस्त्राला ठिगळ घालून लेकराचा प्रपंच उभा करते, माय असते. माहित आहे तुम्हाला स्त्रीच्या आयुष्यातलं सगळ्यात सगळ्यात मोठं सुख काय असतं? लेकराला जन्म देते ना, आणि त्या जन्म देताना तिला होणारा त्रास, सुखातला तो दुःखातला, दुःखातला त्रास सुख वाटतो, तेवढंच त्या आईच्या आयुष्यातलं सुख असतं. जन्माला आलेल्या एका क्षणात आलेलं बाळ, त्या बाळानं मोठं झाल्यावर माझ्या हाताला धरावं, पदराला खेळावं आणि मला आई म्हणून हाक मारावी, सगळ्यात मोठं सुख आईच्या आयुष्यातलं तेवढंच असतं. जोपर्यंत लेकरू लहान आहे तोपर्यंत बोटाला धरून चालतं, पदराला धरून फिरतं, अंगणामध्ये फिरून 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 आईला सतावतं, त्रास देतं. पण तेच लेकरू जेव्हा मोठं होतं आणि आईचा पदर सुटतो ना, त्यावेळेला आईच्या अंतःकरणाला किती यातना होतात ते आई झाल्याशिवाय कळत. नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये वागवणं, वाढवणं, लहानाचं मोठं करणं, तळहाताच्या पोटासारखं जपणं, तापलेल्या बाळाच्या शेजारी उशाला बसून रात्र रात्र तिच्या डोळ्याची पापणी सुद्धा पडत नाही, ती माई कळते का हो? माझा प्रश्न असेल इथं असलेल्या तमाम मुलांना, ज्यांना आईला एक प्रश्न विचारला, काय केलंस माझ्यासाठी? उत्तर असेल त्या मुलांना माझं, तिनं तुमच्यासाठी काय केलं हे कळावं ना. दोन किलोचा दगड पोटाला बांधून फिर ना गड्या, दाद्या फिर, सगळी कामं त्या दोन किलोच्या पोटाला बांधलेल्या दगडाच्या माध्यमातून कर, तुला आई कळल. कधी रडली नाही ती तुमच्या समोर, कारण मी रडल्यानंतर माझं पाणी, माझ्या डोळ्यातलं पाणी माझ्या मुलांना बघू नये ह्याच्याकरता ती माऊली कधी रडली नाही. ती रडली स्वयंपाकघरात स्वतःच्या पदराचा पोळा तोंडात घालून, ती रडली जात्यावरती धान्य करण्याकरता बसल्यानंतर भरडलेल्या त्या धान्यासोबत ती रडली.
तिचा आवाज कसा कंठ कधी तुमच्या अंतकरणापर्यंत पोहोचू दिला नाही. ती रडली, पण आयुष्यभर आयुष्यातला घोट घोट गिळून ती रडली, व्यक्त नाही झाली, बोलली नाही, अबोल राहिली. आणि जी अबोल राहते तिला मातृत्व म्हणतात. ठेच तुम्हाला लागली तर जखम तिला झाली, तिला आई म्हणतात. भूक तुम्हाला लागली तर तिच्या अंतकरणात तळमळ होते, तिला आई म्हणतात. झोप तुम्हाला नाही लागली तर जिची झोप उडते तिला आई म्हणतात. तुम्ही जोपर्यंत डोळ्याला दिसत नाही तोपर्यंत जिच्या जीवाची घालमेल होते तिला आई म्हणतात. तुमची पोट भरण्याकरता स्वतःच्या पोटाला पाणी पिऊन शांत करावं तिला आई म्हणतात. स्वतःला झालेल्या जखमा बाजूला सारून मुलाच्या जखमा भरण्याकरता आयुष्य झिजवते तिला आई म्हणतात. स्वतःच्या स्वप्नांना राख रांगोळी करून तुमच्या स्वप्नांना पंख देण्याकरता जी चंदनासारखी दिसते तिला आई म्हणतात. ताटात वाढलेला पदार्थ लेकराच्या आवडीचा आहे म्हणून बाहेरून सुद्धा पदराआड लपवून आणून मुलाला खाऊ घालते तिला आई म्हणतात. कोण आहे आई? न कळालेलं एक सुप्त दैवत म्हणजे आई आहे. जिला भावनाच नाही, जिला बोलताच येत नाही, जिला वागताच येत नाही असं म्हणणाऱ्या मुलांना ती आई आहे. शांत शीतल सावली आहे, प्रेमाचं पांघरुण आहे, मायेची ओब आहे, वात्सल्याचा झरा आहे, म्हणून तर ती आई आहे ना. भोळी आहे ती, नाही कळत तिला काही, तिला इतकंच कळतं माझ्या लेकरांचं सुख काय आहे एवढं तिला कळतं, तिला आई म्हणतात. आणि ही माती आड गेल्यावर काय करतात कळून? ज्या आईला दहा लेकरं असतील अभिमानाने सांभाळते, प्रत्येकाचं पोट भरते, पण ही दहा लेकरं आजच्या काळात आईला सांभाळू शकत नाही, आई बापाची वाटणी करता. जिना उदरात राहिल्यापासून तुम्हाला आता इथपर्यंत उभं केलं त्या आईनं, त्या माझ्या फटक्या बापानं कधी कुठल्या डायरीला एखाद्या पेनानं हिशोब लिहिला नाही तुमच्या खर्चाचा. आज यांनी फाटकी पोरं, आज आम्ही सुशिक्षित झालेली पोरं, बंगल्यामध्ये राहणारी पोरं, गाडीमध्ये फिरणारी पोरं, का त्या चमच्यानी जेवणारी पोरं, आलिशान बंगल्यात राहणारी पोरं, मग बिछाण्यावर झोपणारी पोरं, आमच्या आई वडिलांना झालेला खर्च लिहून ठेवतो, एवढंच आमचं नशीब. एक रुपया मागावा लेकरानं तर वर कमरेला असलेल्या बांधून ठेवलेल्या पदरातला आईनं द्यावा, आणि आईला मागायची वेळ आली तर लेकरांना कधीच न द्यावा. एवढी एवढी करंटी मुलं कधी झाली? एवढं दगडाचं काळीज त्यांचं कधी झालं? जिनं स्वतःची नाळ तोडून हे जग तुम्हाला दाखवलं ते आई नाही कळत का हो तुम्हाला?
एकच घास आईच्या हातचा खाल्ला ना तृप्तीचा ढेकर यावा, एवढं प्रेम असतं त्याच्यात, आपलेपणा असतो त्याच्यात. आता जेव्हा रिकामं पोट असतं ना आई आठवते, आणि जेव्हा खिसा फाटका असतो ना बाप आठवतो. आणि या जगात ना ही सगळी ही दोन्ही माणसं निघून गेली ना, कोणी तुमच्यासाठी उभं नाही राहत. बाप मेला ना बाप दारात कोणी उभं करत नाही, आणि माई गेली ना विश्व तुम्हाला जवळ करत नाही. एवढी अथांग समुद्रासारखं प्रेम करणारी आई असते. परिणाम माहेरी कोणाच्या जीवावर जाता? कोणाच्या? भावजायांच्या, भावांच्या, आईच्या. जिथं गेल्यानंतर ब्रह्मांडाचं सुख भेटतं ना ते फक्त आईचंच घर आहे. तुमच्या आईच्या दारात गाडी नसली तरी चालेल, पण तुमच्या आईच्या दारामध्ये त्या त्या बापाची आणि आईची चप्पल असावी, त्याचं पाहिल्यानंतर अंतःकरणाला समाधान वाटावं. पसा पसा धान्य करून तुमच्या पिशव्या भरते माई, आईच असते ना. तुमची वाट बघत उमऱ्यावर उभी राहते, हातात भाकरीचा तुकडा घेऊन तुमच्यावर ओवाळून टाकते, ती आईच असते ना. पण शोधा ना तिला, कुठे सापडेल? नाही सापडत. गेली ती, आबोल होती, मुकी झाली, व्यक्त नाही झाली, सोडला तिनं देह, त्यागला हा प्रपंच, तुटली त्या मायेतून, गेले निघून. जिथून आली होती तिथे परत गेली. तिथं तिला कोणी बोलणार नाही, तिला कोणी दुखावणार नाही, तिला कोणी त्रास देणार नाही. सुखानं झोपली ती माऊली आज त्या भगवंताच्या कुशीत विलीन झाली. कळू द्या हो ही माणसं, कळू द्या, काही लागत नाही यांना. चतकोर भाकरीचा तुकडा प्रेमानं बोललात ना आशीर्वाद देते, कल्याण इच्छिते व्हावे तया, तिला माय म्हणावं. आणि माई गेली की कोणी नसतं आपला. प्रेमानं पाठीमागं हात फिरवणारा कोणी राहत नाही आणि भरभरून प्रेम करणारा कोणी राहत नाही. या कुटुंबातून आज आई हरवली, माय हरवली. आज एका नाळेनं घट्ट असणारी ही चार मुलं, त्यांचे वडील, माझी विनंती आहे त्यांना उरलेलं सगळं प्रेम पित्याला द्या. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधी काही कमी पडणार नाही, एवढा आशीर्वाद तुमच्या पित्याचा घ्या. त्यांचा आज स्मरण कैलासवासी सौभाग्यवती हौसाबाई मारुती माने आईंच्या चरणावर सेवा समर्पित. ज्ञानोबरायांना तुकोबरायांना प्रार्थना, आईंना त्यांनी त्यांच्यामध्ये विलीन करून घ्यावं, त्यांच्या पश्चात त्यांच्या परिवारामध्ये सुख शांती समाधान आनंदाचं वातावरण राहावं. माझ्याकडून चुकीचं गेलं असेल क्षमा करा, चांगलं सांगितलं असेल आचरणात करा. माझे सद्गुरू हरिभक्त परायण नामदेव महाराज चरणवरच आळंदी, माझे सद्गुरू हरिभक्त परायण गजानन महाराज सुतार श्री क्षेत्र रामनगर गारवडी, माझी माता कैलासवासी उषाताई चिंतामणी सुतार आईच्या आणि माझे पिता श्री चिंतामणी मुकुंद सुतार वडिलांच्या चरणावर सेवा समर्पित करते आणि माझ्या छोट्याशा सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
ते माने यांच्या प्रथम पुण्य पुण्यस्मरण कार्यक्रमासाठी आपण आज इथं जमलेलो आहोत. खरं तर या कार्यक्रमासाठी ज्यांनी आता उत्कृष्ट कीर्तन सेवा दिली त्या आदरणीय मीराताई महाराज दीक्षित यांचं सुश्राव्य कीर्तन आपण सर्वांनी ऐकलं. खरं तर एक वर्षापूर्वी
ए बाबा.
त्यांचं निधन झालं. आज आपण बघितलं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे कैलासवासी हौसाबाई माने यांना चार सुपुत्र, अगदी देशसेवेसाठी आपलं आयुष्य समर्पित करणारे दोन सुपुत्र, तिसरे प्रकाशराव असतील, लहो असतील, अंकुश असतील, सतीशराव असतील, एक चांगल्या पद्धतीचं समाजामध्ये पैपाहुण्यांच्या मध्ये काम करणारं हे कुटुंब अत्यंत प्रेमाचं, मायेचं, सर्वांना आपलंसं वाटणारं हे कुटुंब. परंतु ज्या ही माता सोडून गेल्यामुळे हे कुटुंब पोरकं झालं. वर्षभर अगदी चार आठ दिवसातनं तरी माझा सतत संपर्क असतो मामांशी, म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठी पोकळी झालेली आहे. परंतु ईश्वर इच्छेपुढे कोणाचं काही चालत नाही. त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करत असताना या कुटुंबानं आई वडिलांची चांगली आई आईची तर चांगली सेवा केलीच, परंतु मामांना सुद्धा इथून पुढच्या कालावधीमध्ये आता महाराजांनी सांगितलं त्या पद्धतीनं त्यांची सुद्धा चारही मुलं अगदी कर्तबगारीनं आपल्या वडिलांची सेवा चांगल्या पद्धतीने करावी हीच खरं त्यांच्या आईला श्रद्धांजली ठरेल, ते करणार हा विश्वास आपल्या सर्वांना आहे. पुनश्च एकदा त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करत असताना आपण सर्वजण पैपावणे, नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट सर्व उपस्थित राहिला. आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करून माने कुटुंबियांच्या वतीनं पुनश्च एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.